RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Doctor Mohammed Nadeem यांचा उमेदवार अर्ज दाखल. होऊ घातलेल्या पुसद नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकाकरिता महाविकास आघाडीचे अध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर मोहम्मद नदीम यांनी 15 नोव्हेंबर रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महाविकास आघाडीचे नेते शरदभाऊ मैन, डॉक्टर वजाहत मिर्झा, रंगराव काळे, अनुकूल चव्हाण, महाविकास आघाडीचे समन्वयक अकील मेमन आदी नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी महाविकास आघाडीचे शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. RNN news Marathi, Pusad.